काठीनं घोंगडे घेऊ द्या किर मला बी जत्रेला येऊ द्या. काठीनं घोंगडे घेऊ द्या किर मला बी जत्रेला येऊ द्या की.
नमस्कार मंडळी, मी तुमचा मित्र अतिश कासकर आणि नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत. खूप दिवसांनी आपला ब्लॉग येतोय आणि आज स्पेशल म्हणजे आमची सालाबादप्रमाणे, म्हणजे सालाबाद नाही बोलत, कारण गेल्या वर्षीपासूनच सुरू केली आपण पिकनिक, ती म्हणजे कंपनीची, आपल्या माझगाव डॉकची. आणि नेहमीप्रमाणे आपला मित्र आहे सोबत अश्विन मोंडे. तर आपण निघालो आहे म्हणजे ऑलमोस्ट पोचलो आहे आम्ही, एका मिनिटावरच आहोत आता. तर चला आता कुठे जातोय ते तर बघूया, तिकडे गेल्यावरच सांगतो ॲड्रेस आणि आपलं लोकेशन पण दाखवतो. तर आपली अर्धी पब्लिक नेहमीप्रमाणेच पोचले, जशी गेल्या वर्षी पोचले तशी यावर्षी पण अर्धी पब्लिक पोचले. आपण झालो लेट, चला भेटूया आता थेट.
सहलीची सुरुवात झाली ती म्हणजे ससून डॉकपासून. आणि हा गेलो म्हावऱ्याला, म्हावरा आणायला म्हावरा मार्केटमध्ये. आणि ही घेतली सुरमई, 4 सुरमई घेतली आणि हिचा डोकल उडवला मावशीने. आणि मग खावाला आम्हाला घेतली टोल आणि निघालो आम्ही सहलीला. सहलीमध्ये शर्यतीची ढोरा भेटली, ढोरानं बघितलं, निघालो गाडी फास्ट मारत, ते म्हणजे गेलो आणि चुकलो थोडीसा रस्ता आणि परत टर्न मारून गेलो आमच्या शांती विलामध्ये. हा आमचा शांती विला. नंतर काय मग
येस मंडळी, आपण पोचलो ते म्हणजे आता Om shanti villa मध्ये. हा पाठी दिसतोय तो एंट्रन्स आहे आणि हा माझ्या पाठी दिसतोय तो आहे विला. खूप चांगला स्पेस आहे मित्रांनो. कधी इकडे यायचं झालं तर बाकी मी मेन्शन करेनच सगळं. यांचा रेट नाही पण बाकी यांचे डिटेल मेन्शन करेन. पार्किंगसाठी पण जागा चांगली आहे. ही आपली दिलबरा आणि बाकी आपल्या मित्रांच्याच गाड्या आहेत जेवढे पण आलेत. आणि हा राहिला विला, Om shanti villa. आणि बॅक स्पेस पण मस्त आहे. पाठी पूल आहे, पूल पण चांगला आहे. आता तुम्हाला थोडंसं धावतच घेऊन जाऊया. तर आपल्या इकडे चालू आहे खेळ, हे बघा. आणि इथे पूल आहे, हे बघा. हे आपले मित्र सगळे आणि हे आमचे मिस्त्री <laughs> पांड्या आणि आपले मित्र, नंतर ओळख करून देऊच आपण सगळ्यांच्या. आता सध्या चालू आहे क्रिकेटवरनं भांडणं. आमचे दत्ता मिस्त्री आणि अजून एक मिस्त्री आहेत, त्यांची पण भेट करून देऊ. हळूहळू सगळ्यांनाच भेटू. मंडळी इकडे आपलं जेवण चाललंय. जेवणाचे कुक आहेत, पांड्या आहे, आरेकर पण आहे आणि कोहली आहे.
चिकन आणलं ना.
त्यांनी क्रिकेट खेळून आलाय आणि आता बोलतोय. एक कारंडे आहेत आपले आणि आपले हे पवार मिस्त्री.
मेस्त्री, आपले नवीन मेंबर पवार मेस्त्री, <laughs> हे पण कुक आहेत आपले. आणि दत्ता मेस्त्रीनं तुम्ही ओळखता मागच्या ब्लॉगमध्ये. बाकी हे पण आपले नवीन मेंबर आहेत, नवीन मेंबर आहेत जुने, पण हे पिकनिकला नवीन आले. हा तर आता आपण बनवणार आहोत ते म्हणजे चिकन फ्राय. आणि इथे कॉर्न आहे. आयटम तुम्हाला रात्री दाखवू आम्ही. आता आम्ही फक्त तयारी करून मॅरिनेट करून ठेवणार आहोत. चला आता हळूहळू काय काय मजा आहे ती चालू करू, दाखवू. हा विलाचा मेन गेट आहे आणि मेन डोअरमधूनच डायरेक्ट किचन आहे. व्ह्यू खूप छान आहे.
या 653 तलागिरी शिपचे होल्डर
ए भांड्या,
ओव्हरनेटचे धडाडीचे फलंदाज मनोज सिंग.
अरे बारक्या पोरासारखे भांडत बसलेत.
एवढा पोराचे एवढा सिरियसली करत एवढा कानात घेतलं तर वॉल टाइम वाढेल माझ्या मते.
मित्रांनो, आमच्या शेठची रिक्षा बघा, शेड बघा आमचं. आणि आता चिकन कमी पडलेलं तर आम्ही चिकन घेतलंय आणि आमचा सिलेंडर पण आलाय. चला तर चाललो परत आम्ही विलाला. चलो, ST पण झाले panvel.
लगातार नंबर 1चा. हो पकडा.
फोटो काढतो ना बघा.
ए पाटला नाही नाही काय गाण्या फुल आहे.
राजशाही थाटात बैल आमचा जगतोया, खेळ बैल गाड्याचा घाटामध्ये हिशोबतोया.
कांबळेचा बोचा बघा.
पळतोया, अरे पाहून ती भल्या
तुम्ही नादच आमचा सोडा.
जमलेला माझ्या तमाम हिंदू बांधवांनो आणि भगिनीनो,
भगिनी कोण आहे इथे?
सॉरी, इथे कोण भगिनी नाही आहेत. तरी सर्वांनी त्यांचे ज्यांचे 3-3 बॅग झालेले आहेत त्यांनी स्विमिंग पूल मध्ये उतरण्याची विनंती करतो.
भगिनी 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 भगिनी
भगिनी बघा, भगिनी भगिनीला झाले.
गाना माझ्या बालपणी,
हे गाण्याचं गाणं, गाण्याचं गाणं.
हो त्या वाटार वळणी, त्या वाटेने माझ्या वडिलांनी, त्या वाटेने माझ्या वडिलांनी आणील तुला अनवाणी.
ओ
गाना माझ्या बालपणी, हो त्या वाटार वळणी.
गुड मॉर्निंग मित्रांनो, दिवस दुसरा आहे आणि सकाळी उठल्या उठल्या आपली पब्लिक लागले ती म्हणजे पूलमध्ये मजा करायला.
भोले की मस्ती में नाचेंगे सारे, भोले हरेंगे जो कष्ट तुम्हारे. भोले के नाम पे चलती है दुनिया, पार लगेगा भोले के सहारे. भोले के नाम के दीवाने हुए हम, फिर भूल गए हम तो सारे जिंदगी के गम.
अरे मार ना लावड्या.
ये देंगे भोले दर्शन साक्षात.
मंडळी इकडे पेरूंचं पण झाड आहे आणि पेरू बघा किती मस्त लागले त्याला.
What did we learn from the latest episode of the Android Show? Oh, well, obviously, I'm excited about all of the updates to Gemini in Android Studio.
आणि हा लाल पेरू आहे.
You can also use it to write new code.
ए! समोसे आणि इथे आहे चाय. मंडळी, आता आम्ही निघालोय आणि आपला विला रिकामा झालाय. सगळेजण निघतायत, एक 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 निघाले सगळेजण, पब्लिक आपली. तर चला, आता परत भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. हा ब्लॉग कसा होतो ते बघूया आपण. जास्त काही घेता आले नाही, कारण एन्जॉय करण्याच्यामध्ये आपण व्हिडिओ चालू नाही केली. तर भेटू आता पुढच्या ब्लॉगमध्ये. आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. चला, बाय.